दानोळी निमशिरगाव रोडवर टेम्पो अडकला चरीत, बांधकाम विभागाची बघ्याची भूमिका. निमशिरगाव येथील दानोळी निमशिरगाव रोडवर झालेली वेगवेगळ्या पाईपलाईन चर खुदाई वाहनधारकांची डोकेदुखी ठरत आहे. आज शुक्रवार सकाळी दुधाचे कॅन घेऊन जाणारा टेम्पो या चरीत अडकला, त्यामुळे टेम्पो मालकाची पंचाईत झाली. येथील रस्त्यावर वाहने चरीत अडकणे मी त्याचे झाले आहे. यावर सार्वजनिक बांधकाम विभाग बघ्याची भूमिका घेत असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. येथील वारणा नदीवरून परिसरातील निमशिरगाव, चिपरी, जैनापूर, तमदलगे, तारदाळ, यड्राव, कोंडिग्रे आदी गावांना पिण्याचे पाणी पाईपलाईनने गेले आहे. तसेच शेती पाणीपुरवठा योजना देखील येथूनच गेल्या आहेत. पण अलीकडे या गावांना नवीन पाईपलाईन टाकायची आहे, मात्र यामुळे येथील रस्त्याची चाळण झाली आहे. मुख्य रस्त्याच्या साईड पट्टीमधून चर खुदाई केल्याने वाहने अडकण्याच्या घटना घडत आहेत, पण यावर सार्वजनिक बांधकाम विभागाची मात्र चुप्पी आहे. विशेष म्हणजे तक्रार झाली तरच भेट देऊन कारवाईचा आव्हानणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीचा पंचनामा अगदी शेलक्या शब्दात वाहनधारकातून होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या कार्यपद्धतीमुळे गावातील रिंग रोड आणि मुख्य रस्ते कमकुवत होत आहेत. परिणामी रस्त्याच्या साईड पट्टीत अवजड वाहने अडकणे, मुख्य रस्त्यावरच लिकेज होणे, वाहन घसरून अपघात होणे असे प्रकार घडत आहेत. चर खुदाईमुळे मुजावर पाणंद व उमाजी नाईक नगर येथील चरीत डंपर अडकणे व पलटी होण्याच्या घटना घडल्या आहेत. या घटना नित्याच्या झाल्याने निमशिरगाव रिंग रोड आणि नदी बेस रोड या भागात वाहन चालवणे म्हणजे अपघाताला निमंत्रण अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या खुदाईबद्दल कारवाईचा फक्त आव न आणता कारवाई करणे गरजेचे आहे. भांडाफोड न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक कांबळे.